क्या की बोर पडती है रंग त्याचा दात. हा हा
ओ बाई, मला खरं सांगा तुम्ही, तुम्हाला काही कळत का?
काय झालं काय झालं काय होत त्याला?
काय सोड, काय सोड, काय करतो?
काय होत सांगायला पटकन.
ते बापाचं घरचं का
हा
ते आईची दावा ते कोणाची रे?
हा महाराज
तुला नाता गोता कळत नाही. माझ्या बापाच्या सुना म्हणजे तुला अवघड वाटलं. हो हो, वा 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 वा.
हा
बाई, माझ्या संग चालत्या कापूस तुला
नको.
म्हणलं खरं सांगा बाई, तुम्हाला काही जमत बिमत काही नाही.
हा नाही.
एक करा बाई, माय मागे चालतं मळ्या मागे.
हा म्हणजे थोडी ती उचल गेले काय तो?
तो बाप तर म्हणे मी काही करीन पण तोडीवालाच पोरगी देईन.
जोडीवाला पोरगी देईन.
हा
ती पण कोणी कोणी नशिबात फळलं काय माहिती.
हा
अरे नशिबात पडले म्हणून तुझ्या संग आले.
हा
काय उपकार आली माझ्या आल्या?
हा
तुला कोणी म्हणलं माझ्या पाठीमागे ये म्हणून?
आले म्हणून बरं झालं भाऊ.
अरे तुझ्या बापाच्या सुना म्हणजे तुझ्या नात्याने कोण महाराज
म्हणजे तुम्हाला नाता गोता कळत नाही.
नाही.
एवढी मोठी हुंबड तुम्हाला झाली, लग्न केलं असतं तर दोन चार झाले असते.
हा
काय रे? मी कायला म्हणू
हा गाढवा.
आता मी खरं सांगा, काही चूक आहे का हो?
मग
काय बोललो मी, काय बोललो?
हा काय झालं?
म्हणलं तो लग्न झालं असतं तर कुठं गेली असती नाचायला? काय टाकलं मुलं ती?
खरं त्या बापाचाच आहे का तू?
नाही, मी माझ्या यायचं आहे.
अरे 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 अरे
चालली तू.
हा
मला खरं सांग बाई, तुला एवढं राग नको येऊन देऊ. मनगत खोटी नाही येतोय, कवळी छाती जाईल पटकन फुटून.
हा तो काय फुगाय का रे?
तिचा बाप काय ढोराबाद गेला काय कर?
हा हा
बाई, तुमच्या घरी शेती बीती आहे काही? किती घे? 15 एकर. लोकांच्याच बंदरे सांगते काय का?
हा
नाही म्हणलं 15 बंदरे असतील तुमच्या वावराला.
हा हा
एक करा बाई, तुम्हाला नाता गोता कळत नाही.
नाही
बाई, तुमचं लग्न होईल? लग्न आता जरा मूडमध्ये आहे.
हा हा
माग बाई, आपल्या बायाचा लय कटाळा. बाई जर जवळ कधी आली आपण 500 फूट लांब जातो.
हा
500 फूट लांब.
याला कारण काय?
याला कारण काय?
हा
कारण की बाया मी ना, मी काय म्हणू,
हा
राहते हा बाई, एक करा, तुमचं मग काही जमणार नाही.
आणाला. हा हा
तुम्ही कधी म्हणलं ना दोनच्या नंतर घ्यायचो होतो मग. अरे जागरण गोंधळ असं म्हणाला यायला बाई, तुमचं लग्न.
हा
तू बाई बाई नको म्हणतो.
आता तिला भाऊ म्हणू का? काय उलटा जमाना आहे.
ओ बाई ओ बाई ओ बाई काय म्हणू लागतं येड्यावानी, एकदाच म्हणताय ना.
येण्याचा बाजार.
काय?
ओ बाई ओ बाई काय घ्यायचं?
आता मला खरं सांगा,
हा
हा
आता समजा तुम्ही कापूस शेताला गेल्या तर तुमच्या इथले घालतेच नाही, पण मग निदानचे गेल्या अहो ते कापूस शेताला.
कापूस झाला गेल्या गेल्या. हा
आता समजा तू आई गेल्या का नाही?
हा
हा
बाई मी सांगत तुला, जर समजा गेली, ओ बाई पाणी पिऊ,
सांग ना. गेली
असं म्हणावं लागेल,
आता मला खरं सांगा, जर नाही झालं, ओ बाई ती कोणी न्यायची होती
नाही झालं. हो
असं म्हणावं लागेल, म्हणावं लागेल.
म्हणाला का नाही? आणि मला खरं सांगा, जर समजा दुपारचा टाइम झाला, असं कुणा आभाळ घाललं, घुंगरू नको वाजू.
काय दुपारचा टाइम झाला, गडगडलं
हाणू नको
तू हा पण चांगला
लय मागणी लंबा हाती मोल.
मग अरे यायची घाटावरली काय तू यायची मांग नाही म्हणे,
हा आओ
मग नाही.
त्यांना ना पुढं म्हणा पुढं.
पुढे
हा
हा
आणि पुढे चाल लवकर.
जर समजा कधी तुला बाई नाही म्हणलो, मग तू बायामध्येच नसल.
नाही म्हणलो.
बरं आहे का आता?
काही चुकू राहिलं का मला काही?
हा नात्या गोत्या तिला कळत नाही. हा
मी तरी म्हणत होतो, आले आले ना कोणा तरी आप शकून लागला तर मला म्हणलं जे राणी ना इकडे ती काटकोट टाकली, मला घुसली आणि म्हणती बाया बाया म्हणू नका, मला खरं सांग कोणाचं आहे हे पिन?
हा हे पाहिलं का काय
हा मग हा मग सर बरोबर आहे बरोबर आहे, मी साड्या नेस होतो.
वही काय मला काय सांगत, मला काय माहिती.
एक खरं बाई तुम्ही सारं सोडा.
आणि तो झाला का
यायला असं हे त्यासाठी मग
हा
तो तोंड आहे का तोंड आहे का संडासचा बाथरूम आहे तो
मी बाई मी म्हणून राहिलो काय?
बाई सारे सोडा आणि मग तोंड झाला का?
अहो म्हणलं बाई मागच्या पाठीमागचा सोडून द्या, गुडघ्या मुद्द्यावर या.
हो सोडून द्या कशाला?
माझ्या नात्या गोत्या तिला कळत नाही महाराज.
बाई तुमची शादी होईल,
हा
मला कळतच नाही पहिली गोष्ट.
शादी मला काय येण्याचा बाबा बाई तुम्ही ते पाहिलं का?
हो ते काय
अंगाला हात द्या
हा
मी अंगाला हळद लावत, मी अंगाला शॅम्पू लावते.
मग बाई शॅम्पू नाही लावा, एखादं मंगळ लावा.
मग
या बाजार में है.
बाई तुम्हाला हे बी नाही कळत.
हा नाही
बाई तुम्हाला ते कळत का?
ते काय ते बी नाही कळत भाऊ.
गंध ना, गंध ना, गंध ते बी नाही कळत.
नाही.
बरोबर आहे, बाईचं नवीन मॉडेल आहे.
हा
बाई ते तुम्हाला ते कळत असेल ना?
ते काय
हाय शू you.
भाऊ मला इंग्लिश नाही कळत.
बाई तुम्हाला एक येत नाही?
नाही
तुम्हाला एक कळतं का? तू तिकून ये मी इकून घुसतो.
हे बी नाही कळत.
हे बरं कळत तुला.
हे नाही कळत, हे नाही कळत, तुला कळत काय बाई?
हा.
बरं जाऊ दे, तुमचं नसन होईल ना, तुमच्या इथं होईल तर असेल ना लगन लगन.
हा. हा.
एका सकल हा जगन नाही, जगन घरी आहे.
लगन लगन यगन.
जगन घरी झोपेले.
अबो मी जगन नाही म्हणले, यगन यगन.
मग एका
हा.
अरे यगन.
बाई उद्या मंगळवार तिरी येणार आहे.
काय तीन येणार आहे.
ए
म्हणले तुला लगन.
हा? ल ग
न.
पुन्हा एकदा.
ल ल गेल तुला.
हा अरे लगन रे.
बर
मला तिला नाता गोता सांगून द्या बरं का महाराजा.
हिला ना तर सांगायला काय असं दिसत मला हे.
हो हो. हा.
काय शिकाय सोडेल काय मला?
आणि म्हणतो सोडे काय राहील तू आता इथं
भाऊ भाऊ लग्न व्हायले.
म्हणे मंगळसूत्र बी कळत
आणि यात लोक राडत नाही म्हणे.
आणि मला लग्न कळत नाही.